मी तृप्ती कदम, Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
बामणोली मायाक्कानगर इथं राहुल मोहन नाईक वय वर्ष सव्वीस या युवकाचा धारदार शस्त्राने खून, दोन मारेकरी गंभीर जखमी. मिरज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावर उपचार चालू. प्रथमदर्शनी बघ्यांच्या माहितीनुसार पूर्वीचा वाद यावरून भांडण झाल्याचं कळतं. मयत आणि मारेकरी सराईत गुन्हेगार. कुपवाडमध्ये या सलग वारंवार घडत असलेल्या खुनी हल्ला, खून यामुळे कुपवाड दहशतीखाली गेलंय. सर्वत्र भीतीचे वातावरण. तर पोलिसांनी एका आरोपीस पोलिसांकडून अटक करण्यात आली असल्याची माहिती मिळत आहे.